yawal शहरातील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर सोमवारपासून आदिवासी समाज बांधवांनी उपोषण सुरू केले आहे. या उपोषणात लहान मुले, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकसह मोठ्या संख्येने इतर आदिवासी समाज बांधव सहभागी झाले होते. यांची मुख्य मागणी नामांकित इंग्रजी शाळेत विद्यार्थ्यांचा रेंगाळलेला प्रवेश तात्काळ निश्चित करावा अशी आहे. सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत उपोषणकर्त्यांशी चर्चा सुरू होती. yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या समोर सोमवारी आदिवासी बांधवांनी उपोषण सुरू केले. पंधरा दिवसापूर्वी आदिवासी बांधवांनी निवेदन दिले होते. यात त्यांनी म्हटले होते की यंदाच्या शैक्षणिक वर्षात नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळामध्ये आसन संख्या अर्थात लक्ष्यांक हा कमी करण्यात आला होता, तो वाढवण्यात यावा आणि पात्र विद्यार्थ्यांना विलंब न करता नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये प्रवेश द्यावा अशी त्यांची मागणी होती. मात्र यावर अंमलबजावणी न झाल्यामुळे सोमवारपासून त्यांनी उपोषण सुरू केले. तेव्हा उपोषणकर्त्यांशी प्रकल्प अधिकारी अरुण pawar सह इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी चर्चा केली, मात्र तोडगा निघाला नाही. सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत या ठिकाणी चर्चा सुरू होती.
Welcome back to Jimra Tour and Travel. हम आपके लिए लाए हैं फोर नाइट फाइव डेज का पैकेज, जिसमें है आपका प्राइवेट कैब से pickup and drop, railway station, airport, dinner cruise है one day, South Goa sightseeing private cab से है, North Goa sightseeing private cab से है और आपका दूधसागर वाटरफॉल है। ओनली ट्वेंटी फाइव थाउजेंड में। प्लीज़ आप जिमरा टूर एंड ट्रैवल से बुक कराइए।
दोन हजार आठ नऊ पासून ज्या वेळेला ही योजना लागू झाली त्यावेळेला आपल्या जिल्ह्याला सहाशे विद्यार्थ्यांचं लक्षांक राहायचं आणि आमचे पा पाच पाचशे सहा सहाशे मुलं आज शाळांमध्ये गेलेली आहेत. परंतु आज महाराष्ट्र शासनानं किंवा कोणा मंत्र्यांनी काय समजा आमच्याशी जातीवाद केला किंवा काय केलं असेल त्याचं ते देव जाणं, पण आम्ही भीक मागत नाही आहे, आमचा हक्क आहे, आदिवासींचा हक्क आहे, तो हक्क आम्ही मागत आहोत. हा जी आर आहे, महाराष्ट्र शासनाने काढलेला नियम आहे. दोन हजार आठ नऊ पासूनची ही जी लिंक लागलेली आहे आमच्या आदिवासी मुलांना नामांकित शाळेमध्ये द्यायची, हा एक समजा कायदा तयार केलेला आहे. मध्यंतरी कोणाच्या हुकुमशाहीनं जर तो मोडत असेल तो तो आम्ही कधीही स्वीकारणार नाही, आम्ही ते चालूही देणार नाही. आज आम्ही अन्नत्याग केलेला आहे, कालच्या दिवशी सांगता येत नाही, आम्ही आत्मदान करू.
तोडगा निघेल काहीतरी.
तोडगा नाही साहेब बोलून बोलणं वारंवार चालू आहे साहेबांचंही काही मग ते
साहेब पण त्याच प्रयत्नात आहे. वारंवार वारंवार बोलणं चालू आहे. आणि याच्यावर काही ना काही तोडगा आपण, कारण तुम्ही बघतायत की आपले प्रयत्न पण चालू आहे, पत्रव्यवहार चालू आहे.
आपण माझी एकच विनंती आहे, आज सुरुवातला ज्या वेळेला एकोणीस विद्यार्थ्यांचं लक्ष्यांक महाराष्ट्र शासनाने आपल्या प्रकल्पाला पाठवलं, आपण सर्व
बाळा तू सावलीत सरकून घे बेटा, सावलीत सरक बेटा, सावलीत सरक बेटा, सावलीत.
आपण सर्व कन्फ्यूज झाले. तर तुम्ही आपल्या आदिवासी प्रकल्प कार्यालयामार्फत जे पत्र पाठवले आहे दोनशे पंच्याऐंशी साठी, तर ते पत्र त्याची एक प्रत आम्हाला द्या आणि त्यांनी काय उत्तर दिलं ते पण द्या.
चाल,
मिळून जाईल.
मिळून जाईल, मिळून जाईल.
Thank you. काय
काय नाही, असं चाललं होतं.
मी बी जाईन.
मॅडम उपोषण करते या ठिकाणी आपल्या कार्यालयाच्या समोर उपोषण अन्नत्याग उपोषणासाठी बे- बेमुदत म्हणून बसले आहे, यावर तुमची भूमिका काय आहे?
तर प्रकल्प अधिकारी साहेब येताच आहेत, ते भूमिका स्पष्ट करतील.
आपण
आपण पत्रव्यवहार पण केलेला आहे लक्षांक वाढीसाठी, वारंवार चालू आहे वरिष्ठ कार्यालयाकडे पण, शासनालाही प्रत पाठवलेले आहे आणि माननीय प्रकल्प अधिकाऱ्यांचं बोलणं पण सुरू आहे. आपण लक्षांक वाढीसाठी प्रयत्नातच आहोत आणि पालकांच्या सोबत आहोत.
आपलं नाव काय मग?
मीनाक्षी सुलतान, सहाय्यक प्रकल्प अधिकारी.
कोणत्या याच्यावरती आपण?
सर, माझा एक प्रश्न आहे मॅडमशी. मॅडम, आपण जे आमच्या आदिवासी पालकांना जे उत्तर देतो ते आम्ही पत्र पाठवलेलं आहे, त्याचा परिणाम किंवा त्याचा फायदा किती वर्षानं होईल आम्हाला? नाही, प्रयत्न चालू आहे. म्हणजे आता मी म्हणतो की प्रत्येक शाळांमध्ये ही पंधरा जूनपासून ॲडमिशन घेण्याची पद्धत संपूर्ण भारतात आहे. मग आमच्या आदिवासीवर हा अन्याय का? म्हणजे आज समजा हा desember महिना लागला की जे जूनमध्ये ॲडमिशन लिगली प्रोसिजरने मिळायला पाहिजे, जे म्हणजे भारतीय संविधानानुसार शैक्षणिक विकासासाठी जो नियम आहे तो पंधरा जूनचा आहे. आश्रमशाळांनी तो फेब्रुवारीला ॲडमिशनचे इंटिमेशन देतात, आपण पंधरा ऑगस्टला मुलांना ॲडमिशन घेऊन पाठवतो, परंतु तोही काळ गेला, हाही काळ गेला.
बाबा, आपण त्यांना
मग आदिवासीसाठी म्हणजे तुम्ही हा जातीवादाचा स्पेशल नियम काढलाय का? आम्हाला गलिच्छ, दलिदर, गरीब समजून आमच्यासाठी भारताचे संविधान सोडून नवीन नियम काढलाय का हा?
जातीवादाचा तसा नियम नाहीये. आपण पालकांना पाल आपण
म्हणजे इतर इतर समाजामध्ये बाकीच्या मुलांना पंधरा जूनपासून ॲडमिशन मिळते आणि आम्ही नामांकितचं नाम काढलं म्हणजे आम्हाला ऑगस्टच्या नंतरच, म्हणजे आज समजा desember येऊन गेला तोपर्यंत आमचं कोणी बा लक्षांक तर काय, बाकी कोणी दाद घेत नाही आहे. आणि आदिवासी प्रकल्प कार्यालय फक्त म्हणतं, म्हणजे चार महिन्यापूर्वी जे पत्र पाठवलं आजही तेच उत्तर आहे की आम्ही प्रयत्न करीत आहोत. त्याचं फलित केव्हा होणार?
आपण प्रोव्हिजनल पण ॲडमिशन घ्या असं सांगितलेलं होतं आणि जेव्हा तिकडनं आपल्याला लक्षांक येईल किंवा निवड येईल विद्यार्थ्यांची तेव्हा आपण तिकडनं आपण ॲडमिशन काढून आपल्याला नामांकित मध्ये करता येते
केव्हा येणार आहे मॅडम ते? केव्हा येणार आहे?
नाही नाही, पण
हे
करता येते
मी
वर्ष चाललं
नामांकित.
म्हणतो की I S डिग्रीचे अधिकारी उच्च शिक्षणाचे म्हणजे आज सर्व उच्च शिक्षण घेणारे अधिकारी आहेत, त्यांना एवढं ब्रिलियंट पाहिजे की कमीत कमी शिक्षण हे क किती महत्त्वाचं आहे. आणि हेच जर आपण समजा या भारतीय संविधानाच्या आधारे आधार घेऊन आदिवासींना एक, आता तुम्ही तर भीकच समजताय आम्हाला, पण आमचं खरोखर मनापासून तुम्हाला भविष्य उज्ज्वल करायचं असेल आमच्या मुलांचं तर वेळेमध्ये मदत करा ना. Time is most important. आमची विनंती आहे की ते आता आम्हाला वेळेमध्ये.